जय महाराष्ट्र मित्रांनो, MPSC police भरती गुरु या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला म्हणल्याप्रमाणे सामान्य ज्ञान या विषयावरील पार्ट 1मध्ये आपण 32 प्रश्न बघितले आहेत आणि त्यापुढील प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण आपल्या MPSC police भरती गुरु या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहतात, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर 33वा प्रश्न आहे, जगामध्ये सर्वप्रथम प्लास्टिक उत्पादनावर बंदी घालणारा देश कोणता? तर जगामध्ये सर्वप्रथम प्लास्टिक उत्पादनावर बंदी घालणारा देश हा फ्रान्स आहे. प्रश्न 34वा, भारतातील पहिले सेंद्रिय राज्य कोणते? तर भारतातील पहिले सेंद्रिय राज्य हे सिक्कीम आहे. प्रश्न 35वा, तलाठ्याची नेमणूक कोण करतो? तर तलाठ्याची नेमणूक जिल्हाधिकारी हे करतात. तर 36वा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कोठे आहे? तर महाराष्ट्र पोलीस अकॅडमी ही नाशिक येथे आहे. 37वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा असे म्हणतात? तर गोदावरी या नदीला दक्षिण भारताची गंगा असे म्हणतात. 38वा प्रश्न, इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी कोणत्या शहराला म्हणतात? तर इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी बंगळुरू या शहराला म्हणतात. प्रश्न 39वा, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच पर्वत शिखर कोणते? तर महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच पर्वत शिखर हे साल्हेर आहे. प्रश्न 40वा, भारताचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हणतात? तर भारताचे मँचेस्टर हे मुंबई या शहराला म्हणतात. 41वा प्रश्न, लाल किल्ला कोणी बांधला? तर लाल किल्ला हा मुघल बादशाह शहाजहान याने बांधला होता. प्रश्न 42वा, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? तर कुचिपुडी हा नृत्य प्रकार हा आंध्र प्रदेश या राज्याचा आहे. प्रश्न 43वा, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती? तर गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी ही यमुना नदी आहे. प्रश्न 44वा, द्रोणाचार्य पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर द्रोणाचार्य पुरस्कार हा क्रीडा प्रशिक्षक या क्षेत्रासाठी दिला जातो.
45वा प्रश्न, 73वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर 73वी घटना दुरुस्ती ही पंचायत राजशी संबंधित आहे. 46वा प्रश्न, जय हिंद हा नारा कोणी दिला? तर जय हिंद हा नारा नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिला होता. 47वा प्रश्न, गंगटोक कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर गंगटोक ही सिक्कीम या राज्याची राजधानी आहे. 48वा प्रश्न, भारताचे क्षेत्रफळ किती आहे? तर भारताचे एकूण क्षेत्रफळ 32,87,263 चौरस किलोमीटर एवढे आहे. 49वा प्रश्न, भारताच्या दक्षिणेला कोणता देश आहे? तर भारताच्या दक्षिण बाजूला श्रीलंका हा देश आहे. प्रश्न 50वा, भारताच्या राज्यघटनेत एकूण किती अनुसूची आहेत? तर भारताच्या राज्यघटनेत एकूण 12 अनुसूची आहेत. प्रश्न 51वा, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोठे स्थापन केली? तर महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा ही सातारा येथे 1961 साली स्थापन केली होती. प्रश्न 52वा, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? तर महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका ही मुंबई आहे. 53वा प्रश्न, डॅश डॅश ही महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे. तर मुंबई ही महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे. 54वा प्रश्न, महात्मा गांधी यांचे राजनैतिक गुरु कोण होते? तर महात्मा गांधी यांचे राजनैतिक गुरु हे गोपालकृष्ण गोखले हे होते. 55वा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता आहे? तर महाराष्ट्राचा राज्यवृक्ष हा आंबा आहे. 56वा प्रश्न, लोकहितवादी असे कोणाला म्हणतात? तर लोकहितवादी असे गोपाल हरी देशमुख यांना म्हणतात. 57वा प्रश्न, ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक कोण आहे? तर ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे आहेत.
58वा प्रश्न, गाडगे बाबा यांचे खरे नाव काय आहे? तर गाडगे बाबा यांचे खरे नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर हे आहे. 59वा प्रश्न, आपला भारत देश डॅश डॅश गोलार्धात येतो. तर आपला भारत देश हा उत्तर गोलार्धात येतो. प्रश्न 60वा, रेखावृत्त डॅश डॅश असतात. तर रेखावृत्त ही अर्धवर्तुळाकार असतात. 61वा प्रश्न, भारतात कोठे हिऱ्याच्या खाणी आहेत? तर भारतामध्ये पन्ना, रायपूर, वज्रकरूर येथे हिऱ्याच्या खाणी आहेत. 62वा प्रश्न, माउंट सारामती हे शिखर कोणत्या राज्यात आहे? तर माउंट सारामती हे शिखर नागालँड या राज्यात आहे. 63वा प्रश्न, अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर अयोध्या हे शहर घागरा नदी या नदीकाठी वसलेले आहे. 64वा प्रश्न, हैदराबाद शहर डॅश डॅश या नदीच्या काठी वसले आहे. तर हैदराबाद हे शहर मुसी नदी या नदीच्या काठी वसलेले आहे. तर तुम्हाला म्हणल्याप्रमाणे सामान्य ज्ञान विषयाचे एकूण 100 प्रश्न होते. या व्हिडिओच्या पार्ट 1मध्ये आपण 32 प्रश्न बघितले आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण 32 प्रश्न बघितले आहेत आणि बाकीचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आपल्या MPSC police भरती गुरु या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. लवकरच भेटूत एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.